मित्रांनो, पाण्याने कशी हाऊसच पूर्ण केली बघा. गणपती पूजन तसंच राहिले बघा सकाळपासून. चला मित्रांनो, आपला रजिस्टार करण तुम्हाला उठवायला, अजून उठला नाही तो. मित्रांनो, गणपती पूजनाचा टाइम झालाय तरी आपल्या रजिस्टार करण धुमाल हे काही उठत नाही बघा, कसे झोपलेत गाढ. रजिस्टार, काय अवस्था आहे तुमची? हा, उठा लवकर. इकडे पावसाने कांडण उठवले बाहेर. एकीकडे जेवणासाठी भाजीपाला कापत होता आमचा गणेश धुमाल, एक नंबर कामचोर. दुसरीकडे जेवण बनवायची सुरुवात चालू होती. तसेच गणपती पूजनाची वेळ झाली होती, त्याच्यामुळे गणपती पूजन चालू केलं.
समर्पयामि. आता नारळ ठेवला. दीपकलं समर्पयामि. त्याला परत ना हळद कुंकू बांधणार. हळदरं कुंकुम समर्पयामि. अक्षदम अक्षदा अक्षदम प्रथम
पूजा झाल्यानंतर लगेच आरतीची तयारी केली.
हे मोदक चोर ले. आशीर्वाद घे रे. पुढच्या ना झालाच पाहिजे, जोड्याने आला पाहिजे असं कर.
जोकायचे बाबू, कर तयारी कर, दाखव, कपडे घाल, कपडे घाल, लढू नको. हा, नाही नाही नाही. त्याच्यानंतर माझ्या मुलाचा नवस होता, त्याला पेढ्याने जोकायचा होता, त्याची तयारी चालू होती. रडायचं नसतंय.
ऐ. ये ये ये.
बाबू कचे कचे हे बघ, बाप्पा कुठे आहे? बाप्पा बाप्पा कुठे आहे? हा. अच्छा, झाला जेंटलमॅन. काय नाही, काय नाही. फोटो काढ आपला. मस्त. एक बाजूला काढून ठेव.
इकडून घेणार आहे.
तुझं काम.
तो पाला मागायला लागला तो तिकडे.
तो पाल्ला नाही ना, तो कुठं ठेवला?
मारून लढ जास्त टाइम लागतो. काटा नाही भरला मसाला.
पैसे विषय टाका ना.
किती टाकायला पाहिजे काय रे? किती टाकायला पाहिजे पैसे?
500 टाकायला पाहिजे आत्याने, आईसने.
1 किलो पेढा वाढू काय ना, त्याच्यात संत्री होती.
आता काय जेवाचा मकाम एवढा असा. हा, एवढाच जेवाचा ना पलाचा थोडा.
चला मित्रांनो, मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.